पिल्लू हात कर. पादे एक, पादे सगळ्यासनी एक. मला मला दे पा. हा, आता सगळ्यासनी पादे असा. इथं पादे सगळ्यासनी असा.
देखील.
हा, काय कर. कसं नटले, कसं नटले देखणं यू.
ए, करू दे की का बस. काय
सरळ धर, हळद देऊ नकोस, सरळ धर. इकडे फिर. थांब की दादा जरा.
जाऊन की, जाऊन की.
हस.
पादे एक, पादे एक. ए दे इथं, इथं पादे एक. पादे लवकर एक.
उन्हात घातल्या.
हा, इथं वरच्यावर पादे, वरच्या.
हळू दे, हळू दे. हा.
हा, अशा.
ए, तू उभा राहा, तू उभी राहा. चप्पल घाल, चप्पल घाल लवकर, चप्पल घाल. असं कर, असं मोबाईलकडे बघून असं कर. मोबाईलकडे बघ, मोबाईलकडे.
अरे अरे, कसलं नटवलीस गे हिला?
जरा साईडला हो, मी आवडतो.
किती वेळ झाले नटवा लागल्यास?
अर्धा तास.
अर्धा तास का?
अर्धा.
पदर दे गे.
माझी अगा गा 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 ते एकनू आहे. ए, इकडं बघ, इकडं बघ पिल्लू.
करू नकोस आता, तसं काय करू नकोस हा.
नाही नाही, एक एक पा बनता है.
ए, थांब.
एक पा बनता है, एक पा.
तुला पाहिजे ना?
एक पा चाहिए मेरे को.
तुला पाहिजे ना? देतो. गाडी बसून देतो.
एक.
देतो तुला, चल.
कुठल्या गाडी?
हे कुठल्या पण.
माझ्या गाडीवर बसायचं. चल चल.
पिल्ले, माझ्या गाडी बसणार का? माझ्या गाडीवर, माझ्या गाडीवर हो ने. चल चल दाद्या, ए साईडला हो माझ्याकडे. पिल्ले, माझी माया करतीस की नाही तू? पादे एक. अबा, चल बाजूला हो.
आईचा चिकन मी घालायचं.
थांब, ए, थांब.
बाजूला हो.
बाई मी आणायचं.
पप्पांना पी दे.
झालं,
चला.
एक नंबर.
अगा का माझ्याकडे झाले ते. कुठं हात कर इकडं.
अजून एकदा कमरेवर हात ठेव.
कमरा वाटेव. हा.
हास.
हास.
तिकडे बघ, पप्पांकडे, पप्पांकडे बघ, पप्पांकडे बघ. हास. झालाय बघ.
चल चल चल. जय जय पांडुरंग हरी. जय जय पांडुरंग हरी. जय जय पांडुरंग हरी.
मॅडम, पालखी सरळ.
मुग्धा टीचर.
हे घाला पिल्ले, पिल्लू पिगुडी. हे अवनी काय घाला, फुगडी घाला, फुगडी घाला, घाला की, घाला घाला. घे घे, वा वा.
हे विठ्ठल.
हो, पालकांना काय आहे का नाही? महत्वाचं पालकांना काय वाटतं?
वैष्णवी, चला वर्गात.